नमस्कार, मी अंजली, Anjali Beauty Parlour क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. मी काय म्हणतो मला you cut करायचा, कोण म्हणतो मला डीप you cut करायचा, तर दोन्ही you cut मी तुम्हाला आज एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या ठिकाणी बघा, आधी आपण केस ओले करून घेऊया. आता तुम्हाला हे सांगते, तुम्हाला U cut, deep U cut शिकण्यासाठी स्ट्रेट कट येणं फार गरजेचं आहे. तो जे कोणी पाहिला नसेल त्यांनी स्ट्रेट कट बघून घ्या, राऊंड कट कसा केलाय तो बघून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला you cut आणि डीप you cut एकदम सोपा वाटेल. तर आता या ठिकाणी बघा, जर तुम्हाला सांगते, जर आता तुमचे पहिले जर तुम्ही स्ट्रेट कट जर पाहिला असेल तर तशा पद्धतीने बऱ्याच जणांचे केस असतात, खालीवर झालेले असतात, डॅमेज झालेले असतात, तर खालचं पूर्ण शेपूट आलेलं असतं. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, एकदम सरळ लेवलमध्ये आधी ते खराब झालेले केस पूर्ण काढून टाकायचे. 0 डिग्रीमध्ये आपल्याला जेवढे केस आहेत मधोमध भांग पाडायचा, गुंता काढून घ्यायचा, केस ओले करायचे आणि पूर्ण मधोमध भांग पाडून पूर्ण लेवलमध्ये खांद्याच्या लेवलमध्ये करून घ्यायचे. जे खराब केस आहेत ते आपल्याला पूर्ण काढून टाकायचे. आणि त्यानंतर आपल्याला हे ठरवायचं की आपल्याला you cut किती करायचा आहे, किती राऊंडमध्ये घ्यायचं आहे ते ठरवायचं. जर त्यांनी आपल्याला सांगितलं मला केस पण जास्त गेले नाही पाहिजे आणि मला डीपमध्ये दिसला पाहिजे तसा you cut करायचा आहे, तर ते सुद्धा मी आज तुम्हाला सांगते. आता या ठिकाणी मी सरळ केस करत नाही किंवा राऊंड करत नाही, डायरेक्ट तुम्हाला you cut दाखवते, त्याच्यानंतर तुम्हाला डीप you cut दाखवते. जर तुम्हाला you cut करायचा असेल तर तुम्ही पहिले स्ट्रेट कट आणि राऊंड कटमध्ये करून घ्यायचा. जरी तुम्ही स्ट्रेट कट केला तरी चालून जातं. त्यानंतर तुम्हाला you cut किती करायचं आहे, तर त्याच्या पहिले आता आपल्याला या ठिकाणावरून you cut करायचा आहे, बरोबर? तर या ठिकाणी करायचं आहे, तर दोन्ही साईडच्या आधी काय करायचे केस आपल्याला या ठिकाणी बरोबर, एकदम मी सोप्या पद्धतीने सांगते तुम्हाला. तर आता आपल्याला आपला you cut हे साईडचे जे केस आहेत तर त्या लेवलमध्ये कटिंग करायची आहे. तर जे खालचे केस आहेत ते आपल्याला अजिबात जास्त कट करायचे नाही, फक्त आता आपल्याला वर वर जायचं. You cut शिकण्यासाठी तुम्ही राऊंड कट, स्ट्रेट कट शिकणं फार गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर या ठिकाणी बघा, आपण ही शेवटची जी गाईडलाईन आहे आपली त्याला बरोबर आपण पोहोचलो.
आलं लक्षात? आता आपण दुसऱ्या साईडला जाणार आहे. तर या ठिकाणी सुद्धा बघा त्याच पद्धतीने मी उंचावर जास्त का घेतलं तर तुम्हाला दिसलं पाहिजे त्यासाठी मी बघितलं. आपली ही शेवटची गाईडलाईन बरोबर आपण आलेलो आहे. नवीन शिकताना थोडा वेळ तुमचे असे केस जे पकडतात तर ह्या दोन बोटांमधून केस सटकले जातात, तर ही पकडण्याची पकड आपली चांगली मजबूत असली पाहिजे हे लक्षात घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला केस असेच व्यवस्थित खेचावे लागतात, जास्त पण खेचायचं नाही, समोरची व्यक्ती आपल्याकडे कलली जाईल. तर आत्ता आपण हा you cut केला. नाही जर फिनिशिंग दिसत नसेल तर परत एकदा असं कंगव्याने विंचरून घ्यायचं, खालीवर केस दिसत असतील तर तुम्हाला सांगते परत एकदा असं लाईटली ज्या पद्धतीने कट केलाय त्याच पद्धतीने लाईटली कटिंग करायची. त्यावेळेस आपल्याला अजिबात केस घ्यायचे नाही, जे का खालीवर तुम्हाला केस दिसतात तेवढेच आपल्याला केस घ्यायचे असतात, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने बघितलं किती सोपं आहे, अवघड काहीच नाही. हा आपला you cut झाला. आता त्याचबरोबर ज्या वेळेस तुम्हाला डीप you cut करायचा असतो तर याच पद्धतीने आपल्याला फक्त साईडचे जे कट असतात ते फक्त वरती जातात. म्हणजे राऊंड कट केला आपण 10 आणि 20 अंशावरती, you cut केला 40 अंशापर्यंत 30-40 घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर जास्त डीप हवा असेल तर तुम्ही खांद्यापासून घ्यायचं असेल किंवा खांद्याच्या खालून घ्यायचं असेल, फक्त तुम्हाला काय करायचं, किती कुठून डीप घ्यायचा आहे हे लक्षात घ्यायचं, त्यांना विचारायचं कोणाचं करायचं आहे त्यांचा, आणि दोन्ही साईडचे केस पकडायचे आणि असे मधोमध कट करायचे.
बरोबर मधोमध कट केल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला साईडनी जायचं असतं. आलं लक्षात? त्याचबरोबर मी आता परत तुम्हाला करून दाखवते. आता आपण करणार आहे डीप you cut. परत ओले केस करायचे. आता मधल्या केसांना आपल्याला या ठिकाणी काहीच करत नाही आपण. आलं लक्षात? आहे ते आपण स्ट्रेट कट केलेला आहे 0 डिग्रीमध्ये. तर ह्या ठिकाणी बघा राऊंड जसाच्या तसा आहे. फक्त आपल्याला साईडनी थोडे थोडे आता वर जायचं. म्हणजे एकंदरीत आपण या ठिकाणी बघा असा व्ही कट करतोय. व्ही मध्ये आपण केस कट करून घेतोय. व्ही मध्ये करतो तसंच आपण करत करत गोलाईमध्ये कट करतोय. ते फक्त कट करताना जे कट करतात त्यांच्याच लक्षात येतं की आपण कसं गोलाईमध्ये घेतो. तर या ठिकाणी बघा आता आपण फक्त आता बघा हे माझा हात कसा गेला, व्ही आकारामध्ये तिरकस वरच्या साईडला जातोय. बघितलं? तर आता आपण ज्यावेळेस हे कट करतोय, ही वरची जी गाईडलाईन आहे आपली आणि ती दोन्ही बरोबर आता ह्या दोन्हीच्या मध्यावरती आपण केस कट करतो. बघितलं डीपमध्ये कसा दिसतोय? आता आपण दुसऱ्या साईडने करूया. केस निसटले तर परत परत विंचरून घ्यायचे. आता बघा माझा हात असा झाला.
केस हातातून निसटले जात आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, you cut दाखवला, डीप you cut दाखवला, तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंट करून नक्की कळवा.